नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर नगरपरिषद भरती ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या ज्या वॅकन्सीज आहेत त्याची जी फॉर्म फिलिंग आहे ती लवकर स्टार्ट होणार आहे, कारण की जसं आचारसंहिता एंड होत आहे त्याच्यानंतर जी भरती प्रक्रिया आहे ती लवकरच राबवण्यात येणार आहे. त्यासाठी ज्या रिक्त जागा किती आहेत, परीक्षा पद्धती कशी असणार आहे आणि एक्झाम कोण घेणार आहे, सर्वात मोठा जो प्रश्न आहे तो इथे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तसेच शैक्षणिक पात्रता, निवड पद्धती काय असेल त्याबद्दल आपण जाणून घेऊया. आता परीक्षा कोण घेणार, टी सी एस की I B P S? तर या आधी ज्या ग्रुप सी आणि ग्रुप डीची जी पोस्ट आहे त्याबद्दल काय सांगण्यात आलेलं की M P S C through ही एक्झाम कंडक्ट केली जाईल, परंतु आता टी सी एस किंवा I B P S तर त्याद्वारे जे ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं त्याबद्दल तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो जाऊन प्लेलिस्टमध्ये चेक करू शकता. आता ही जी एक्झाम आहे ही टी सी एस किंवा I B P S या दोघांपैकी एकाद्वारे ही एक्झाम निश्चित केली जाईल. Then नगरपरिषद सरळ सेवा कोटा जो आहे त्यामध्ये ग्रुप सीच्या ज्या वॅकन्सीज आहेत टोटल दोन हजार एकशे एक्कावन्न आहेत आणि ग्रुप डीच्या ज्या वॅकन्सीज आहेत ते नऊशे अठ्ठ्याहत्तर आहेत. अशी टोटल तीन हजार एकशे एकोणतीस पदांसाठी ग्रुप सी आणि डी यांची मिळून जी वॅकन्सीज असेल ती तीन हजार प्लस वॅकन्सीज इथे असणार आहे. तर यामधील जी पदभरती आहे, आता या पदभरतीमध्ये काय असतं की जी काही कोट्यातील जी जागा असतात जसं की पदोन्नतीने भरल्या जातात आणि काही कशा असतात सरळ सेवेद्वारे. तर पदोन्नतीने ज्या भरलेल्या जागा असणार आहेत त्या पन्नास टक्के असतील आणि सरळ सेवा कोट्यातील ज्या जागा असतील त्या किती असणार आहेत, पन्नास टक्के. तर अशा प्रकारे ही पदभरती केली जाणार आहे. जेवढ्याही आपल्या नगर परिषदच्या ज्या एक्झाम्स होतील त्याच्याद्वारे ही अशा प्रकारे जो रेशो असणार आहे फिफ्टी फिफ्टीचा, तर टोटल वॅकन्सीजचा तशा प्रकारे जो रेशो असणार आहे. आता या वॅकन्सीज ज्या आहेत त्यासाठी कोण फॉर्म भरू शकतं, तर वयोमर्यादा जी आहे ओपनसाठी थर्टी एटपर्यंत कॅन्डिडेट्स फॉर्म भरू शकतात, कास्टसाठी जे आहेत ते फोर्टी थ्रीपर्यंत भरू शकतात, तसेच दिव्यांग उमेदवार आणि जे माजी सैनिक आहेत, एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत असे कॅन्डिडेट्स फोर्टी फाईव्हपर्यंत हा फॉर्म भरू शकणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जो प्रिपरेशन आहे ते लवकरच स्टार्ट करायचं आहे आणि तो जो सिलेबस असेल, परीक्षा पद्धती काय आहे, कशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि ग्रुप सी आणि डीच्या कोणत्या पोस्ट आहेत त्यासुद्धा आपण यामध्ये बघणार आहोत. तर हा बघा, हे परिपत्रक आलेलं, त्याच्यामध्ये सिलेबससाठी त्यांनी निश्चिती करण्यात आलेली आहे अभ्यासक्रमासाठी. दोन हजार तेवीसचं परिपत्रक आहे आणि त्यानुसारच आपला सिलेबस असणार आहे आता एक्झामचा, कारण की एक्झाम टी सी एस किंवा I B P एसद्वारे कंडक्ट केली जाणार आहे. कशाद्वारे ते त्यांनी अजूनही निश्चित केलेलं नाही, परंतु एक्झाम ही ग्रुप सी आणि डीची M P S C through conduct केली जाणार नाही आहे.
आता नगर परिषदमध्ये बघा, ग्रुप सीच्या ज्या पोस्ट आहेत यामध्ये वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, शिपाई या पदांसाठी जे असतील पदभरती. त्यानंतर इतर जे पोस्ट आहेत तसेच प्रयोगशाळा सहाय्यक, तारतंत्री, वीजतंत्री. आता काही ज्या पोस्ट आहेत टेक्निकलच्या आहेत, काही नॉन टेक्निकलच्या आहेत. टेक्निकलच्या ज्या पोस्ट आहेत त्यांना साठ चाळीसचा रेशो असेल, म्हणजे साठ प्रश्न जे आहेत ते नॉन टेक्निकलचे, म्हणजे मराठी, इंग्रजीचे, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हा साठ प्रश्नांचा भाग असेल आणि चाळीस प्रश्न असतील ते टेक्निकल विषयाशी संबंधित ज्ञान असेल त्या रिलेटेड तुम्हाला चाळीस प्रश्न असणार आहेत. आता यामध्ये बघा जो नॉन टेक्निकलचा पार्ट आहे जसे की लिपिक टंकलेखक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक या ज्या पोस्ट आहेत त्यांच्यासाठी मराठी किती असतील, पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी, इंग्रजी पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानाचे पंचवीस आणि बौद्धिक चाचणीचे पंचवीस, अशा प्रकारे शंभर प्रश्न असतील वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. त्यानंतर जो पार्ट आहे की यामध्ये जे विषयाशी संबंधित ज्या पोस्ट आहेत त्याकरिता मराठीचे पंधरा प्रश्न असतील, इंग्रजीचे पंधरा, सामान्य ज्ञानाचे पंधरा, बौद्धिक चाचणीचे पंधरा आणि तांत्रिक विषयाशी संबंधित असे चाळीस. म्हणजे जो तुम्हाला इथे पंचवीस पंचवीसचा रेशो होता तो नॉन टेक्निकलमध्ये तुम्हाला पंधरा पंधरा क्वेश्चनचा असणार आहे. तशा रिलेटेड हा जो आहे सिलेबस असणार आहे. त्यांनी पर्टिक्युलरली प्रत्येक पोस्टचा सुद्धा इथे डिक्लेअर केलेला आहे. जसं की वरिष्ठ लिपिक सिनियर क्लर्कच्या ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये मराठी पंचवीस, इंग्रजी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस, बौद्धिक चाचणी पंचवीस. आता इंग्रजीमध्ये पण त्यांनी पर्टिक्युलर सिलेबस तसा मेन्शन केलेला आहे की जसं की वोकॅब्युलरी असेल, इडियम फ्रेजेस, सिनॉनिम्स, अँटोनिम्स. जो प्रिव्हियस इयरला क्वेश्चन पेपर होता त्याप्रमाणेच तुमचा आता परीक्षा पद्धतीचा पॅटर्न असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला त्याचं जे पूर्ण क्वेश्चन पेपर अनालिसिस आहे ते सुद्धा आपण सिरीज घेऊन येणार आहोत. तर लवकरच याची जी बॅच आहे नगर परिषदची ती सुद्धा कंडक्ट केली जाईल. आता लिपिक टंकलेखक जो पार्ट आहे यांनी पूर्ण जो सिलेबस दिलेला आहे, कॉमन सिलेबस ज्या एक्झामसाठी आहे त्यामध्ये इथे मेन्शन केलेला आहे. अंकगणित सुद्धा आहे, बुद्धिमत्ता सुद्धा आहे, सामान्य विज्ञानामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचा पार्ट आहे, प्लस हेल्थचा पार्ट आहे. चालू घडामोडीमध्ये जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती. जो एम पी एस सीचा जो सिलेबस आहे इकॉनॉमिक्सचा तोच सिलेबस सेम इथे ॲड करण्यात आलेला आहे. भूगोलचा सुद्धा सेम सिलेबस इथे कॉपी पेस्ट आहे आणि इतिहासाचा सुद्धा आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. जर बारकाईने तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला हे कळेल की जी एसचा सिलेबस कशा प्रकारे अनालिसिस केलेला आहे, कोणा त्या सिलेबसशी कम्पेअर केलेला आहे, त्यानुसार तुम्ही तुमचं प्रिपरेशन सुद्धा इथे करू शकणार आहात. चालू घडामोडी हे मागील पाच ते सहा महिन्यांचं ॲटलिस्ट करणं इम्पॉर्टंट आहे. तर अशा प्रकारे तुमचा सिलेबस असेल. वाहन चालकसाठी जो आहे सेम पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी अशा प्रकारे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता यांचा सिलेबस डिकोड करण्यात आलेला आहे. आता ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या या प्रकारे या पोस्ट इथे असणार आहेत. आता तारतंत्री वायरमॅन जे आहेत, आता इथे त्यांनी जो जी एस तुमचा जो तांत्रिक विषयाशी संबंधित चाळीस प्रश्न आहेत त्याचा जो पूर्ण सिलेबस आहे इथे डिकोड करण्यात आलेला आहे. जो जनरल ऑपरेटर मशिनिंगचा जो सिलेबस आहे तो पूर्ण इथे ॲड करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला पर्टिक्युलरली प्रत्येक सिलेबस जरी हवा असेल त्याबद्दल सुद्धा आपण व्यवस्थित डिटेल अनालिसिस व्हिडिओ इथे घेऊन येऊया. अग्निशामक फायरमनच्या पदांसाठी इथे त्यांनी जे चाळीस प्रश्न असतील ते तुमचे गुणवत्तापूर्वक असणार आहे. तर या रिलेटेड या पोस्ट असतील ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या. त्यानंतरचे जे कर निर्धारण प्रशासकीय अधिकारीच्या ज्या पोस्ट आहेत त्याचा सुद्धा जो सिलेबस आहे त्यामध्ये दिलेले वेळ जो आहे सत्तर आणि पन्नास मिनिटाचा अशा प्रकारे तो डिकोड करण्यात आलेला, त्यावरती सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या या पोस्ट असणार आहेत. या पोस्टसाठीचा जो तुमचा सिलेबस आहे तो अशा प्रकारे असेल. तसेच आता या पोस्ट आहेत तर या पोस्टमध्ये तुम्हाला तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता बेसिक कोणती असणं गरजेचं आहे. तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल वरिष्ठ लिपिक किंवा कनिष्ठ लिपिक या पदांसाठी तसेच इतर जर पदांसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे डिग्री कंप्लीट असणं गरजेचं आहे. प्लस प्लस जे आहे ते मराठी भाषेचे ज्ञान. आता मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे तुमच्याकडे जो अकरावी दहावी किंवा दहावीला मराठी भाषेमध्ये एस एस सी बोर्डमध्ये मराठी हा सब्जेक्ट असणं गरजेचं आहे दहावी किंवा बारावीला. त्यामधील कोणतेही एक सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करू शकता किंवा तिथे फक्त टिक करायला येतं यस. नंतर जेव्हा तुमचा डी व्ही असतो तेव्हा डी व्हीच्या वेळेस तुम्ही इथे अपलोड करू शकता जर नंतर सांगितलं असेल तर. Then जे आहे डिग्री कंप्लीट, मराठी भाषेचं ज्ञान आणि काही साठी ज्या पोस्ट आहेत त्यांच्यासाठी M S C I T लागत आहे, परंतु ज्यांच्याकडे M S C I T नाही आहे त्यांनी घाबरून जाण्याची काही एक गरज नाही आहे. M S C I T किंवा काय करायचं आहे और जो आहे तुमच्याकडे जर तुमचं दहावीला जर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा जर तुम्हाला सब्जेक्ट असेल तरीसुद्धा तुमचं इथे चालणार आहे, फॉर्म तुम्ही भरू शकणार आहात. जसे की उच्च न्यायालय भरतीसाठी लागत होतं M S C I T किंवा जर दहावी किंवा बारावीमध्ये जर जी जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तर जो बेसिक क्रायटेरिया जो आहे तो डिग्री कंप्लीट असणं गरजेचं आहे असे सर्व कॅन्डिडेट्स. आणि टायपिंगसाठी टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, मराठी थर्टी आणि इंग्लिश चाळीसचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर ज्या कोणी कॅन्डिडेट्सकडे सर्टिफिकेट असेल किंवा लास्ट तुमच्या आता एक्झाम झाली असेल आणि एक्झामचा रिझल्ट याचा पेंडिंग असेल तोपर्यंत ॲडव्हर्टाइजमेंट येऊन यायच्या आधी तुमचा रिझल्ट आला असेल तर वेल अँड गुड आहे, पण तुमच्याकडे हे सर्टिफिकेट अपलोड करायला लागणार आहे. मराठी थर्टी आणि इंग्लिश चाळीसचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे.
त्यानंतर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा पार्ट उरतो, तर या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला तुमचं जर कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्टमधून तुम्ही जर फॉर्म भरत असाल, जसं की एस सी बी सी किंवा ओ बी सी किंवा इतर कास्टमधून फॉर्म भरत असाल तर ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याची जी व्हॅलिडिटी आहे त्यावरती खाली डिक्लेअर केलेलं असतं की दोन हजार सत्तावीसपर्यंत आहे, दोन हजार अठ्ठावीस, एकोणतीस त्याप्रमाणे डिक्लेअर केलेलं असतं. तर ती जी व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. या इयरमध्ये भरत असाल तर या इयरची व्हॅलिडिटी असणं गरजेचं असेल, नसेल तर तुम्हाला सर्टिफिकेट एक्सटेंड करणं, व्हॅलिडिटी एक्सटेंड करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवायचे आहे. ज्या प्रमाणपत्र ज्यांना एन सी एल लागत आहे त्यांनी एन सी एल प्रमाणपत्र काढून घेणे, तसंच डोमॅसिल डोमासिल सर्टिफिकेट आहे ते सुद्धा अपलोड करणं गरजेचं आहे. तर अशा रिलेटेडच नगर परिषद रिलेटेड हा एक ओव्हरऑल व्हिडिओ बनवण्यात आलेला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल किंवा इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुर्तास धन्यवाद.